आली आहे नारायण तनपुरेचं नाव घेते, रस प्यायला ये म्हणलं माय. ना फोन पे असू द्या, स्क्रीन स्कॅनर मी संगच घेऊन हिंडतीय. देतात का? देऊ द्या. असू दे असू दे, इकडे एकाला 5 3, तिकडे एकाला 5 3.
क्या बोला तूने?
बऱ्याच पुरीने भंगार आयुष्याचं करून घेतलं बघा. झाले मकर संक्रांत, आला गुढीपाडव्याचा सण. मावशी बरोबर आहे का? चुकलं तर सांगा जावा. झाले मकर संक्रांत, आला गुढीपाडव्याचा सण. सूरज पवार तुमच्यासाठी काय पण. फिरकीचा तांबे ठेवते ठसून, फिरकीचा तांबे ठेवते ठसून, सूरजच महाराजांचं नाव घेते संडासात बसून. सकाळ मला सुद्धा घ्यावा लागले, 500 दिले त्यांनी. इथं बाय 300 रुपयानं कामाला जाते, 8 तास काम करावं लागतंय. नुसतं नाव घ्यायला 500 दिलेत, अजून 1000 दिले एखाद्यानंतर अजून घेईन. त्याला काय मला काय काम आहे तेव्हा, रातभर नावच घेते नुसतं. मी काय एका बुडावची सवाशी नाही होय तेव्हा. गाव बदलला की नवरा बदलते, गाव बदलला की नवरा. का अजून एक घेऊ? हा, सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून आणि त्या स्पीकरवाल्याचं नाव घेते 4 गडी राखून. असू दे तुझ्यासाठी काय पण. हा, तू माझा परशन, मी तुझ्या आरची. हो दे खर्च, पुढच्या वर्षी तू सरपंच. आले तोरस येते नाही, दादला नको ग बाय, मला नवरा नको ग, दादला नको ग बाय. आया बाया भरपूर जमल्या बरं का. पुरुषापेक्षा महिला कुठे बी जाऊ द्या जास्तच असतात. का नाही बारक्या बस की खाली, काय झालं तुला? मुंगळा वळवळा का काय? <laughs> महिला मंडळ भरपूर आहे. त्या बाया म्हणतेला बाय चांगली दमदाकड दिसती बघा की आपल्याच गावात आली, आपल्याच गावातला सूरज पवार नवरा केला, जाताना त्याला बी सोडून चालली या, जाताना त्याला बी सोडून चालली या. मावशी तुम्हाला माहित असेल की माणसा सोन्यासारखी 17-18 पोर आहे ती. मुर्द्यानं लॉकडाऊन मध्ये तेवढंच काम केलं. खाली बघ. पण मावशी मी तर काही एका बुडावची सवाशी नाही काय, मला बी 18 पोरं झाली, मुर्द्याचं तोंड बघितलं नाही. हा, माझा पिंट्या बघायचा कुठे गेला का? ये ये हंबा, ये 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 ये.
बारकं बिरकं कोण नाही का बार आला ग, आला माझा आला. या त्याच्यासाठी टाळी वाजवा, त्याच्यासाठी टाळी वाजवा, टाळी वाजवा. चप्पल काढ, चप्पल काढ. असू दे असू दे, इकडे एकाला पाचतीन तिकडे एकाला पाचतीन. मावशी बघितलं का मुर्दा कसा आहे, कसा बापावरच गेलाय बघा की. बाप बी कसा खुश होतोय बघा, त्याला वाटतंय बरं झालं इथं लोडू शिडी इथे का लेकर गबा गप तुडवीनच कसा कसा नाही तर मला हाडूच म्हणतोय, मला मम प्यायचा आहे. मुतला का काय? सगळी माझी कंबर ना कंबर वली केली, पॅन्ट वली झाली का? त्या आजीला टाटा कर. आजी कशी बघते बघ की नकट्या नाकाची. त्या आत्या कुठे गेली? आत्या तर त्या आत्या आत्या ग उसनं आणलेल्या तोंडाची. गप आहे. आया बायानो, आया बायानो करू नका कालवा ग, रडतो परशुराम पळला तुम्ही हलवा ग, रडतो परशुराम पळला तुम्ही हलवा ग.
अवघ्या पायानो, अवघ्या पायानो नका करू कालवागे, रडत परशुराम पाळणा तुम्ही हलवागे, रडत परशुराम पाळणा तुम्ही हलवागे, रडत परशुराम पाळणा तुम्ही हलवागे.
कुठे गेला मुर्दा?
इथं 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 इथं.
कुठे गेला? कुशाल चावतोय आतल्यात, पेताना सुद्धा नीट पिन आहे.
ए नको ए.
आणि दुसरं कुठे गेलं? शिंगरू
येत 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 येत.
कुठे गेलं? शिंगरू गेलं का?
ए अरे ह्या लावू लागतात.
त्याचं पोट भरलं नाही. असू द्या, बसा खाली सर्वांनी, उभा राहायचं नाही कोणी. पोरांनो बसा खाली,
अर्णव.
बसा खाली.
हा असू द्या, कारण नारळातला जर खोबरं खायचं असेल तर नारळावरून खाजून जमत नाही.
सरप्या काय होत? अय, तुला प्यायचंय का सांगू का?
मग काय करावं लागतं? केसार काढावं लागतं, संदेशना दगडावर टोला करावं लागतो, तवा खोबरं बाहेर पडतं, तवा कवा कवा रगील बोलावं बी लागतं.
अर्णव कसं होत?
असू द्या मावशी, असा सोन्यासारखा संसार, थोडा आवाज वाढवा. असा सोन्यासारखा संसार, संसाराला कुणाची तरी दृष्टी लागली, अख्खा संसार इसकुटून गेला. ऐका आता, अख्खा आणि ह्याच्या दारूच्या नादामुळे माझ्या सगळ्या संसाराचं वाटोळ झालं. म्हणून बसलेल्या बसलेल्या सगळ्या पुरुष मंडळीला हात जोडून विनंती, तुम्ही सप्ताहामध्ये या न तर नका येऊ, पण आयुष्यामध्ये व्यसनाधीन होऊन स्वतःबरोबर दुसऱ्याचं आयुष्य बर्बाद करू नका. कारण तुम्हाला तुमची गरज नाही, तुमच्या लेकराबाळांना तुमची गरज. बसलं होतं, बिस्किट खात होतं. मी त्याला किती वेळा सांगितलं, संडासला बसल्यावर बिस्किट खात जाऊ नको, संडासला बसल्यावर बिस्किट खात जाऊ नको. ती म्हणला संडासला बसल्यावर खाईन ना तर मी आता बुडवून खाईन. नंदाचं काट किरकिर करते, खरंच होऊ दे त्याला. सिस्टीम वाल्याकरता एकदा सर्वांनी टाळी वाजवा. वा दादा, अशीच सिस्टीम प्रत्येकाला देत जा. जाऊ माझी फडफड बोलते, इच्छारूपी जाऊ, इच्छारूपी जाऊ. पटलं तर एकत्र राहू, ना तर वेगवेगळ्या जाऊ. तिचं नाव आहे जाऊ. म्हणून नाथ बाबा सांगतात, इच्छा मरोस पाहू नका, पडाल नरकद्वारी, बोध बदली ज्ञान देवठी उजळा महा खंडोबरायाचे याडबाय लागल मुरळी, लागल मुरळी नान याडबाय लागल वाघाला.
लागन मुरळी
आई खान मल्हारीचं राहण बाई, पावतू नवसाला खंडोबा, पावतू नवसाला, पावतू नवसाला खंडोबा, पावतू नवसाला, खंडोबा रायाचे, खंडोबा रायाचे याडबा लागल मुरळी, लागल मुरळी नान याडबा लागल वाघाला.
लागल मुरळी
साधूला मारून आहोती देईन मोकळी करगे मला, एका जनार्दनी अवघेची मरू दे, एकटीच राहू दे मला. सासू कोणती, सासरा कोणता, ननंद कोणती, जाऊ कोणती, कारण हे भारूड आहे, हे भारूड आहे. भारूड कशाला म्हणावं? भवरूढींचं दर्शन म्हणजे भारूड, भव रूढींचं दर्शन म्हणजे भारूड. ऐकलं तर भारूड, ना तर 84 लक्ष योनीचा भिरूड माणसाच्या पाठीमागं लागल्याशिवाय राहणार नाही. भावावर आरूढ होऊन जे ऐकायचं असतं त्याचं नाव आहे भारूड. पण काम क्रोध, अंतकरणातलं काम क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार हे सगळे विकार या अंतकरणामध्ये जाऊ दे हे, आणि याच अंतकरणामध्ये हे गोंदवले बाबाला जागा मिळू दे.
पण त्याच्याकरता काय करावं लागतं? गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घालावी लागते. महाराजांची आयुष्यामध्ये आल्यानंतर एकदा तरी वारी करावं लागते. कोण कोण करतं? हातवर करा बरं. वा. गळ्यामध्ये माळे, हातामध्ये टाळे, पताका बांधून काठीला, पताका बांधून काठीला विठ्ठला. आणि माझं सौभाग्य आहे की आज भरपूर टाळकरी आहेत बरं का. वारकरी आलाय भेटीला विठ्ठला, वारकरी आलाय भेटीला. हॅलो हॅलो. हा दारुगडे बाई आता दारुगडे बाई, दारुगडे बाई आता दारुगडे बाई आता दारुगडे बाई आता दारुगडे बाई दारुगडे बाई आता दारुगडे बाई दारुगडे बाई आता दारुगडे आता दारुगडे बाई दारुगडे बाई आता दारू. मिठा पिठाचा जोगवा तांब्याचा पाहोड देवा, पाटलाच्या आलीस गावा, आयुष्य चिंता वाया पाताळची लक्ष्मी, लक्ष्मी लक्ष्मी पंढरीची देवळी बाई, तुळजापूरची लक्ष्मी, पंढरीची विठाई, आळंदीची ज्ञानाई, देहूची तुका.
दार उघड बाया, दार उघड बाया
कच्छाई बाय वाढ, मच्छाई बाय वाढ. बर का, अजून 4-5 वर्षात कोरोना जसा झालाय तेव्हापासून हे भारूड केलंच नाही. पण बरीच जण म्हणले महाराज पोत्राच करा. पण पोत्राच करायचं म्हणलं तर वयाच्या मानानं किंवा काही गोष्टी सोपं नसतं एवढ्या वयात एवढ्या उड्या मारायच्या, किंवा कारण मी मेलो तर तुम्ही मातीला येणार. माझी येडाबाई निघाली पाण्याला ग,
ए येडबाई निघाली पाण्याला गे, माझी येडबाई निघाली पाण्या.
येडाबाई निघाली पाण्याला ग.
माझी येडबाई निघाली पाण्याला.
लाडाचा परशु बाळ ग, त्याला आला या
झाडाला परसो बाळ
गेलं पाळ ग, पाणी गेलं जुळ मुळ.
आले गदल माझ्या या
लाडाचा परशु बाळ ग, त्याला गेलं या झोर मूळ ग. दुधात भरलं पाळ ग, पाणी गेलं जुळ माळ ग. भरून काढू लाडाचा बाडू अवघडा काढीला, भरून काढू लाडाचा बाळू अवतरा काढीला. माझी येडाबाई निघाली पाण्याला. चहा चहा
हा काय
ही घ्या देवा,
नाही कोणाकडे आहे? बर बर.
हे घ्या देवा,
थांब जरा, देवाचा दम भरलाय. अरे बोल भक्ता बोल.
देवा ही घ्या तुमचं देणं घ्या, हे घ्या,
चहा चहा चहा.
इकडून इकडं पुढं त्या साऊंड पाशी बसलोय
इकडे घ्या, इकडे अलीकडे हात घ्या, इकडे इकडे मागे.
आम्ही. येतोय की चल घे की तू आणखीला माय तू चला ती बी.
देवाचा खंदील गेलाय.
कोणाचा बघतो थांब.
देवा भाजी कशी लागली?
अरे तो मला बाजी म्हणून लिंबाचा ढाळा दिला.
देवा, पेढा कसा लागला?
अरे तो मला पेडू म्हणून लिंबू दिला, त्याच्यामुळं माझं तोंड कडू एक झालं.
देवा, आणखीन काय पाहिजे तुम्हाला?
अरे आता नुसता वडापाव चालेल,
आणखीन काय?
वडापाव चालेल, भजी चालत्याल, काय असेल ती चालेल.
देवा, कशात बोलताय?
बायांना लाव की बाहेर, आचार्य आलाय घरी, ती गुलाबजाम करायचे.
अरे मी उसात बोलतो,
आणखीन कशात?
बायांना लाव की, आंटीला, मायला, मम्मीला.
पलीकडच्या घरात बोलतो.
देवा, माझे एक कोड आहे.
बाहेर लाव की, आचार्य आलाय घरी, गुलाबजाम करायचे.
जर तुझं घोड असलं तर सोड बारामतीला.
हा, रस्त्यावर लाव, मी घेऊन जातो, रस्त्यावर पाठव.
गोड नाही देवा, कोड आहे, कोड.
अरे लवकर बोल, पटापटा बोल. देवलय बीज देवाचं नवीन वारा.
हा, येतोय की आचार्य.
असू दे असू दे, इकडे एकाला पाचतीन, तिकडे एकाला पाचतीन. मावशी बघितलं का मुर्दा कसा आहे, कसा बापावरच गेलाय बघा की. बाप बी कसा खुश होतोय बघा, त्याला वाटतंय बरं झालं इथं लोडशी इथे का लेकर गबा गप तुडवीनच कसा कसा नाही काहीच किंमत, कारण इथं मोकळ्याला काही किंमत, कुणीतरी भरलेला असावं.
खाली बस, खाली बस. हे समोर उपटेले. खाली बस.
वेडी ग बाई मी झाले वेड, वेडी ग बाई झाले वेड.
बारक्या.
वेडी ग बाई मी झाले वेड.
काय झालं?
मी काय इडे काय?
मग काय नाही काय?
व्हिडिओ काढ की.
कशाला इडी म्हणतोय मग?
कोण म्हणतोय?
कशाला म्हणतोय इडी?
सहदेव बुवा म्हणतोय.
तूच म्हणलं गे लाटण्या याड लागले म्हणून इडी झाली आहे.
कुणाचं?
मला त्याच याड लागले.
त्याचं कोणाचं?
सूरज पवारच. त्यानं मला याड लावले. मला आल्यापासून मला म्हणतोय मला लगीन करावं पाहिजे, रेतीवाला नवरा पाहिजे, मला लगीन करावं पाहिजे. मोठं मोठं मंत्री बघून कट्टाळून तू लागला लाटण्या नादाला. मला याड लागले. काय झालं? मला हळूच म्हणतोय उड्या मारू किती आणि नाचू किती, माझ्या मनासारखं झालंय रे. तो आजाद केलेलं पाखरू माझ्या गळ्यात आलं रे, तू आजाद केलेलं पाखरू माझ मला याड लागले.
कोणाचं?
त्याच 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 ए तुझं ना हो, त्याच त्याच
त्याचं कोणाचं? त्याचं कोणाचं? त्याचं कोणाचं? त्याचं कुणाचं?
त्या पंढरपूरचा काळा इटोबा, त्यानं मला याड लावलंय, त्यानं मला याड लावलंय. नंतर मी सगळं सोडलंय. काय काय सोडलंय? सगळं सोडलंय. अरे त्याचे याड लागले काय शिल्लकच राहत. मला याड लागले गोंदवल्याच्या गोंदवलेकर महाराजांचं, म्हणूनच या ठिकाणी मी आले, त्यांचं याड लागलं म्हणून, आणि तुम्हाला लागलं माझं म्हणून तुम्ही बसलाय. सुटली प्रपंचाचे आस, देह भानाशी विसरले, सोसर्बाचे लागले पिसे, मी सद्गुरु घरची वेडी नोहे धडपडी वेडी ग.
बाई मी झाले वेडे वेडे ग बाई मी झाले वेडे, बाई मी झाले वेडी, आता तुझाही आले वेडे, ए बाई मी झाले वेडी आता.
काय खाल्लं का नाही कुणी घरी? पहिलवान बस. मला हळूच म्हणतोय, पैलवान आला ग, पैलवान आला, पैलवान आला ग.
पैलवान आला, पैलवान आला गे.
तुम्हाला बी चांगलं जमतंय असलं. काय खाल्ले का नाही कुणी घरी? लोक खायला लागले की मका मका तोंडाकडे बघते ती. या मेल्या रांडा ग, एखाद्याचं वकून पाडतेल्या. शी कसं खातय गे, मी आपली कशी बी खाईन, तुमच्या का पोटात केळ.
काय झालंय?
ती मावशी म्हणती तुझ्या पातीलातला थोडं शिकरण देते का?
अधिक मग
तुला खायचंय का?
फुकाट आली वय, पण तुम्ही नाही मला खाऊन द्यायचा. ठीक आहे.
तुला तुला
वेडी गे बाई मी झाले वेडी, वेडी गे बाई मी झाले वेडी. हे बाई मी झाले वेडी, आता बघाया वेडी. हे बाई मी झाले वेडी, आता बघाया वेडी.
अटेन्शन! आमच्या पप्पाने गणपती आणला, पप्पाने गणपती आणला. शंकराने पार्वती मांडीवर बसलाय गणपती. टुकू बघतोय चांगला, टुकू बघतोय चांगला आमच्या पप्पाने. झाला कर्माचा मातेरा सोडून दिदला भ्रतारा, सांडिले मी माझ्या पाच पोरा, मी सद्गुरुघरची वेडी. नोहे धडपाडी जानीची आगीची मशान हाती, आली मी अंशीच्या अमुषा राती. काजवा उड कोंबड्या उड चिमण्या उड कावळ उड इकडं उड तिकडं उड, इथं दिसना.
डग्या डग्या असं कर, डग्या असं कर, असं.
अरे देखा है पहिले बार साजन को आंखों का, तुमसे मिलने को दिल कर.
डग्या घेतला डग्या.
विचार काय है तुमचा उपाय, शोधू कुठं?
बारक्या काढलं बघ त्याने.
छोड़ दिया जाए, मार दिया जाए, बोल तेरे साथ क्या. <laughs> तुम्हाला नाही बसा बोंबलत. येड्यानो, मला याड लागले, मला याड लागले, पण तुम्हाला बी कोण कोण शान आहे हातवर करा बरं. शान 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 पोरानो, कोण कोण शान आहे हातवर करा.
डाग्या हातवर कर, हातवर कर, हातवर कर, अरे कर हातवर. डाग्या कर की हातवर.
कशाची याड लागले तुम्हाला? ओ बुलाती है,
हा म्हण की डाग्या, म्हण के.
ओ बुलाती है. काळी मैना,
दिसते तरुण.
काळी मैना दिसते तरुण, होईल कोरोना. लोक तुला,
नाही घेतला वन एक्सला.
लोक तुला, लोक तुला लगा एवढा एवढाच की नानाटी आहे. डोंगानो आकडा होस तो नाचतोय बघा की. कुशा म्हणतोय टाकप्याल पुरून तुला लय दमायला का अजून. येड्या हो, हेच वेड लागाव, हेच वेड लागाव, वेड लागाव. तुकोबरायसारखं, ज्ञानोबरायसारखं, गवळणीसारखं ऐका. तुकोबरायला वेड लागल्यावर तुकोबरायने म्हणायचं, तुकोबरायला वेड लागल्यावर तुकोबरायने म्हणायचं, कोण गावी आहे सांगा हा विठ्ठल, जरी तुम्हा ठावा असेल कोणा लागत से पाया, ए तो लोटांगणी मात तरी कोणी सांगायाची.
कोणाला? डाग्याला. थांब थांब, आताच नको. सुट्ट 20 रुपये आहेत का डग्याला द्यायला लाव.
पैसे द्यायला जाणार का?
तुकोबऱ्यांनी माणसाला विचारलं, ज्ञानोबऱ्यांनी कवळ्याला विचारलं, पहिलं तो घे काहून गवळणी कोणी की बोलली नारी विकिता गोरस घ्या म्हणे हरी गोविंद घ्या कोणी दामोदर हरणे माझे हरले भरला ओलांडून रिता करी घट मिस पाणी याचे गोविंदाचे
घ्यावे.
किती आहे?
चट देवाची भेट व्हावी म्हणून घरामधला हंडा, घरामधले घागर वतून द्यायची, भरलेली घागर वतून द्यायची, घागर कमरेवर घ्यायची आणि मग गवळणीने म्हणायचं घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली. काही सोनं केलं तर भंगार व्हायला वेळ लागत. हा, बऱ्याच पुरीने भंगार आयुष्याचं करून घेतलं बघा. बऱ्याच पुरीनं आयुष्याचं भंगार करून घेतलं. ज्या बापानं 20 वर्ष सांभाळलं, 18 20 25 वर्ष सांभाळलं आणि एखादा आयुष्यात महिना 2 महिन्यामध्ये पोरगं येतं, ती बी फालतू पोरगं आयुष्यात येतं आणि शिकल्या सवारलेली मुलगी एखाद्या पोराबरोबर पळून जाती. जात असताना थोडा आई बापाचा विचार कर, जिनं 9 महिने 9 दिवस पोटामध्ये वाढवलं आणि 22 वर्ष इथपर्यंत आणण्याकरता तुला काय लागलं नाही. 2 मिनिटामध्ये आईबापाचा सगळ्या गोष्टीचा त्याग करून नको त्या गोष्टीसाठी फालतूगिरीसाठी आपलं आयुष्य स्वतः बर्बाद.